तर किती सुंदर दिसतंय दिसायला. हे कोस्टर तुम्ही असंच 4 किंवा 6 वेगवेगळ्या रंगात किंवा एकाच रंगाचे 4 आणि 6 असे आपल्या आवडीप्रमाणे त्याचे सेट्स तयार करू शकता. Hello everyone, welcome to ShivaliAshwini official. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्लास्टिक कॅनव्हासपासून कोस्टर कसे तयार करायचे ते शिकवणार आहे. हे कोस्टर्स करायला अगदी सोपे आहेत आणि कमीत कमी साहित्यात तुम्ही ते करू शकता. यासाठी लागणारं साहित्य आहे प्लास्टिक कॅनव्हासचा चौकोन. जे हे प्लास्टिक कॅनव्हास जे मी यात वापरलं आहे त्याला 7 मेश किंवा 7 काउंट प्लास्टिक कॅनव्हास असं म्हणतात. 7 मेश किंवा 7 काउंट प्लास्टिक याचा अर्थ असा असतो की या प्लास्टिक कॅनव्हासमध्ये एका इंचात 7 बॉक्सेस किंवा 7 होल्स येतात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. या प्लास्टिक कॅनव्हासमध्ये वेगवेगळ्या साईजेस येतात, 7, 10. आपल्याला ह्या कोस्टर्ससाठी जे मी वापरलं आहे प्लास्टिक कॅनव्हास ते आहे 7 काउंटचं. आणि सुई, टॅपेस्ट्री नीडल, तुमच्या आवडीच्या कोणत्याही रंगाची लोकर आणि कात्री, हे एवढंच साहित्य आपल्याला याकरता लागणार आहे. आर्ट अँड क्राफ्टचं मटेरियल ज्या दुकानात विकत मिळतं तिकडे तुम्हाला या अशा प्लास्टिक कॅनव्हासच्या शीट्स मिळतात. याच्यात 1-2 साईज असतात. माझ्याकडे ही आता साईज आहे ती मोठी आहे, पण जनरली ही त्याच्या जी अर्धी साईज असते या साईजच्या प्लास्टिक कॅनव्हास जास्त पॉप्युलर आहेत. यातनं तुम्ही छोट्या ह्या लहान साईजमधनं तुम्ही 25 बाय 25चे 6 चौकोन कापू शकता आणि मोठ्या साईजमध्ये तुम्हाला 25 बाय 25 ते 12 चौकोन मिळतात. पण जनरली ही जी साईज आहे प्लास्टिक कॅनव्हासची, ही जी अर्धी साईज, ही जास्त पॉप्युलर असते, ही जास्त सगळीकडे सहजपणे मिळते. तुम्हाला कोणतीही मिळाली तरी तुम्ही घ्या. आणि असे 25 बाय 25चे तयार चौकोनही मिळतात, पण त्याच्यापेक्षा जर तुम्ही मोठ्या शीट्स आणून त्यातनं आपल्याला हवी ती साईज कापून घेतली तर ते जास्त सोपं पडतं आणि ते स्वस्तही पडतं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25. आणि असंच आडवं मोजलं तरी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25. तर असा हा 25 उभे आणि 25 आडवे आणि 25 उभे असा टोटल 25 बाय 25चा चौकोन मी घेतला आहे. कोस्टर्सची साधारणपणे ही स्टँडर्ड साईज असते. कधी कधी डिझाईनप्रमाणे थोडी साईज त्याची वेगळी चेंज होते, पण ही साईज जर तुम्ही इंचामध्ये मोजली तर साधारणपणे 3.75 इंच होतात. तर ही 3.75 ते 4, 4.25 इंच ही कोस्टरची स्टँडर्ड साईज असते.
सुरुवात करताना आपल्याला कॉर्नरच्या या पहिल्या होलमधनं सुई वर काढायची आहे आणि सुई वर काढून मागे थोडासा 1 ते 1.5 इंचाचा टेल ठेवायची. कधी पण लक्षात ठेवायचं, कोणतंही क्रॉस स्टिचचं किंवा हँड एम्ब्रॉयडरीचं काम करताना दोऱ्याला शक्यतो गाठ मारायची नाही. त्यानंतर 1 2 3 1 1 2 3, 3 उभे, 3 आडवे आणि 3 उभे कॉलम्स मोजून घेऊन यात हा असा 3 घरं खाली तिरका टाका काढायचा. आपण क्रॉस स्टिच जसं 4 होल्सनी वापर करतो त्याचप्रमाणे आपल्याला हा स्टिच करायचा आहे, पण फक्त क्रॉस स्टिचसाठी 4 लागतात. इथे आपल्याला 3 बाय 3चा चौकोन म्हणजे टोटल 9 बॉक्सेस वापरायचे आणि हा असा 3 बाय 3 मधनं आपल्याला याप्रमाणे क्रॉस करायचा आहे ह्या अशा पद्धतीने. आणि नंतर हा क्रॉस एक नेहमीसारखा आपण 1 2 3 1 2 3 हा आपण क्रॉस पूर्ण केला की 1 2 या मधल्या होलमधनं वर काढून परत आडवे 1 2 3 3 बॉक्सेस मोजून घेऊन या तिसऱ्या बॉक्समधनं खाली काढायचा की इथे आपला हा एक स्टिच पूर्ण झाला. या स्टिचला स्मरणा स्टिच असं म्हणतात. हा क्रॉस स्टिचचाच एक प्रकार असतो. यात एक 2-3 स्टिच आणखीन वेगवेगळे असतात, त्यात व्हेरिएशन्स असतात त्याप्रमाणे. आणि मग जिथनं आपला हा पहिला 1 2 3 पहिल्या ओळीतला हा जो इथे स्टिच संपला होता त्याच तिसऱ्या होलमधनं परत आपल्याला दोरा खालून वर काढायचा आहे आणि त्याचप्रमाणे 1 2 3 1 2 3 तिसऱ्या होलमधनं दोरा खाली काढायचा. परत 1 2 3 1 2 3 अशा पद्धतीनं आपल्याला सरळ असं जायचंय आणि एकाच डायरेक्शननी जायचं आपल्याला ह्या. आणि हे आपण जी मागे टेल ठेवली होती ह्याच्यात, ती टेल आपल्याला या आधीच्या स्टिचिंगमध्ये हे स्टिच करताना त्यात तो दोरा जिरवून टाकायचा, त्याच्या वरनं स्टिचेस घ्यायचे, म्हणजे मग त्याच्या टेन्शननी तो दोरा राहतो आणि ते आतमध्ये तो जिरवून जातो याप्रमाणे. असं म्हणजे गाठ न मारता तो आधीच्या त्या मागच्या टाक्यांमध्ये तो जिरवून टाकायचा दोरा ह्याप्रमाणे. क्रॉस स्टिचचाच हा एक प्रकार आहे, फक्त थोडासा वेगळा आहे. हे जिथे आपला 1 2 3 आधीचा जो स्टिच होता त्याचा जो तिसरा होल आहे त्यातनंच हे परत सुई वर काढायची, मध्ये मध्ये असा दोरा खेचून घ्यायचा म्हणजे मग तो घट्ट बसतो. आणि 1 2 3 1 2 3 परत तिसऱ्या तिरका तिसऱ्या होलमधनं खाली आणायचं. म्हणजे आपण नेहमीचा क्रॉस स्टिच करताना 4 होल्स 4 बॉक्सेस वापरतो, इकडे आपल्याला 3 म्हणजे टोटल 9 बॉक्सेस वापरायचे. 3 बाय 3च्या चौकोनात आपल्याला हा क्रॉस घ्यायचा आहे. 1 2 3 याप्रमाणे.
अशा पद्धतीनं आपल्याला या एकाच डायरेक्शनमध्ये असं सरळ जायचं. अगदी सोपं आहे हे करायला. डिझाईन तयार झालं आहे की खूप छान सुंदर दिसतं, की जेव्हा तुम्ही अगदी बिगिनर असता किंवा तुम्हाला खूप वेळ किंवा खूप एफर्ट्स लावून काही करायचं नसतं, पण खूपदा आपल्याला असं बऱ्याच जणांना, आपल्यापैकी बऱ्याच जणींना असं हँडमेड गोष्टी करायची आवड असते किंवा आपण कोणालाही गिफ्ट वगैरे देताना असं जर हँडमेड काही दिलं तर ते खूप छान वाटतं, त्यात एकदम पर्सनल टच दिसतो. तर तेव्हा तुम्ही हे तुमच्या फावल्या वेळात आरामात करू शकता. टीव्ही बघताना वगैरे सुद्धा हे खूप भराभर होतं. म्हणजे यासाठी तुम्हाला समोर कोणताही पॅटर्न असण्याची गरज नाही, कोणतंही डिझाईन असण्याची गरज नाही. तुम्ही फक्त हे कंटिन्युअस मोजून करू शकता. याप्रमाणे जेव्हा आपला पहिला आधीचा स्टिच जिथे संपतो तिथनंच आपल्याला पुढच्या स्टिचची सुरुवात करायची असते. असं याप्रमाणे हे इथे पहिल्या वरच्या ओळीतून इथे आपला हा 1 2 3 म्हणजे या वरच्या ओळीतून सुरुवात करायची. इथे आपला हा आधीचा स्टिच संपला, त्याच ओळीतून आपल्याला पुढच्या स्टिचची सुरुवात करायची. याप्रमाणे 1 2 3 1 2 3 तिरकं खाली यायचं, परत 1 2 3. हा असा 3 बाय 3च्या चौकोनात आपल्याला क्रॉस करायचा आहे आणि मग मध्ये एक टाका आडवा. 1 2 3. आलं लक्षात? हा असा एक क्रॉस कंप्लीट झाला 3 बाय 3च्या घरात आणि मग मध्ये एक स्टिच याप्रमाणे आडवा. अशा प्रकारे एका डायरेक्शनमध्ये हे आपल्याला करत जायचंय. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा, तसेच न विसरता चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही रंग ह्यासाठी वापरू शकता. सुरुवातीला सुईमध्ये दोरा होताना, लोकर होताना तुम्ही 1 ते 1.5 मीटरच घ्या साधारण, त्याच्यापेक्षा जास्त घेऊ नका, म्हणजे मग लोकर गुंतत नाही आणि सहजपणे मग आपल्याला ते करता येतं. जास्त मोठी घेतली तर गुंता होतो करताना, म्हणून 1 ते 1.5 मीटर होऊन घ्या. मध्ये मध्ये असा दोरा खेचून घ्यायचा हलकासा, म्हणजे मग ते घट्ट बसतं स्टिच.
तर अशा पद्धतीने इथे आपली एक लाईन कंप्लीट झालेली आहे. आता आपल्याला या डायरेक्शननी जायचंय. हे असे स्टिचेस घालत आपल्याला या डायरेक्शननी जायचंय. त्यासाठी हे जे मधला आपण आडवा स्टिच घातला होता 1 2, हा जो स्टिच आपला सगळा संपला आहे त्याच्या या कॉर्नरच्या खालच्या होलमधनं आता आपण पुढच्या स्टिचची सुरुवात करणार आहोत आणि आपल्याला असे स्टिच घालत या डायरेक्शननी जायचंय. 1 2 3 1 2 3, हा तिरका एक स्टिच इकडे खाली 3 बॉक्सेस 3 होल्स, परत 1 2 3 3 होल्स वर जायचं याप्रमाणे, परत 1 2 3 हा असा 3 बाय 3चा क्रॉस आणि आता आपल्याला या डायरेक्शननी जायचंय. तर 1 2 हा दुसऱ्या होलमधनं वर घ्यायचा दोरा आणि 1 2 3 तिसऱ्या होलमधनं खाली काढायचा. अशाप्रमाणे या अशा डायरेक्शननी जायचं आपल्याला. परत 1 2 3, आधीचा स्टिच जिथे संपला होता त्याच्या सुरुवातीच्या होलमधनं आता आपण वर काढतोय धागा. परत 1 2 3 1 2 3. आता हे जेव्हा आपण हा पहिला एक तिरका स्टिच घातला की आपण इकडनंही दोरा काढू शकतो किंवा या इकडच्या ह्याच्यातनंही दोरा काढू शकतो, या होलमधनंही. तर शक्यतो तोही एकच डायरेक्शन एकाच दिशेने काढायचा, म्हणजे मग आपले स्टिचेस दिसायला पण सुबक दिसतात. जर या डायरेक्शननी काढला तर तुम्ही कायम याच डायरेक्शननी काढायचा असं इकडनं, जे मग ते आपले स्टिचेस दिसायला पण सुबक दिसतात, चांगलं दिसतं ते असं या पद्धतीने. हा आडवा 1 2 3 1 2 3 या पद्धतीने आपल्याला आता या डायरेक्शननी जाऊन ही ओळ कंप्लीट करायची.
तर अशा पद्धतीनं या ठिकाणी आपली ही दुसरी ओळ पूर्ण झालेली आहे. इकडनं खालनं तिसऱ्या ओळीला सुरुवात करणार आहोत. जिथे आपला स्टिच संपला, सुरुवात होते, सॉरी, जिथे आपल्या या पहिल्या स्टिचची सुरुवात होते त्याच्या सर्वात खालच्या होलमधनं वर घ्यायचं आणि मग नेहमीप्रमाणे आता आपण या डायरेक्शननी जायचं. एकदा ह्या डायरेक्शननी आणि एकदा या डायरेक्शननी, असं एकदा इकडनं इकडे आणि मग इकडे संपलं की इकडनं इकडे, मग परत या डायरेक्शननी. याप्रमाणे आपल्याला ह्या ओळी पूर्ण करायच्या आहेत. तर या पद्धतीने तुम्ही हे सगळं कोस्टर कंप्लीट करा. मग शेवट कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवते. तर आता तुम्ही बघू शकता आपलं कोस्टर या ठिकाणी हे पूर्ण झालेलं आहे. आपण हे शेवटचे 2 टाके घालून घेऊ आणि मग तुम्हाला पुढचं सांगते. तुम्ही बघू शकता आता या ठिकाणी आपलं हे डिझाईन पूर्ण झालेलं आहे. किती सुंदर दिसतंय हे. आता आपल्याला याचा पुढचा पार्ट करायचा आहे, ते म्हणजे याचं फिनिशिंग करणं, म्हणजे या एजेस स्टिच करणं. तर त्यासाठी जर तुम्हाला दुसरा वेगळा कोणता कॉन्ट्रास्ट कलर हवा असेल तर तुम्ही तोही यूज करू शकता किंवा हा सेम कलर पण कंटिन्यू करू शकता. तर आता मी इकडे हा सेम कलर कंटिन्यू करते. त्यासाठी जसं आपण सुरुवातीला केलं होतं तसं आधी 1-2 टाक्यांमधनं हा दोरा काढून घ्यायचा आहे. जर तुम्हाला दुसरा रंग वापरायचा असेल तर इकडे तुम्ही दोरा हा कट करा आणि दुसरा कलर घ्या. तर मी हा असा इकडे मागच्या 2-3 टाक्यांमधनं हा काढून घेतला इकडे या स्टिचेसमधनं. आता तुम्हाला जर दुसरा कोणता रंग कॉन्ट्रास्ट कलर वापरायचा असेल तर तुम्ही हा कट करा, अदरवाईज आपण ह्याच रंगाने कंटिन्यू करू शकतो. तर आता आपण या पद्धतीने याच्या एजेस स्टिच करायच्या आहेत, म्हणजे हे सगळं छान शिवलं जाईल आणि ते फिनिशिंग दिसायला पण खूप छान दिसेल. हे असं या पद्धतीने खालून दोरा वर घेऊन हा स्टिच पूर्ण करायचा. अशा पद्धतीने संपूर्ण स्टिचिंग करून ह्या सगळं एजेस फिनिश करायचे आहेत आपल्याला.
या पद्धतीने. फक्त स्टिचेस घेताना एवढंच बघायचं की कोणताही ते दोरा एकावर एक नाही आला पाहिजे, असं शेजारी शेजारी आला म्हणजे ते दिसायला चांगलं दिसतं. या पद्धतीने आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. इथे कोपऱ्यावर आल्यावर इकडचा आधीचा एक स्टिच, मग हा कॉर्नरचा एक स्टिच आणि एक पुढचा स्टिच, या पद्धतीने कॉर्नर्स करायचे आहेत. आणि मग तसंच पुढे कंटिन्यू करायचं. खालच्या दिशेने दोरा वर काढायचा आणि एक एक स्टिच पूर्ण करायचा या पद्धतीने. तर येस, तुम्ही या ठिकाणी बघू शकताय आपलं हे कोस्टर पूर्ण झालेलं आहे. आता याचे असेच मागे 2-3 स्टिचेस जिरवून टाकून मग आपण हे कट करून टाकूया. जसं आपण नेहमी करतो, सुरुवातीला वगैरे केलं होतं तसंच गाठ न मारता मागच्या 1-2 स्टिचेसमध्ये हा दोरा आपल्याला जिरवून टाकायचा आहे, म्हणजे मग तो घट्ट बसेल. शकताय तुम्ही हे कोस्टर किती सुंदर दिसतंय दिसायला. हे कोस्टर तुम्ही असंच 4 किंवा 6 वेगवेगळ्या रंगात किंवा एकाच रंगाचे 4 आणि 6 असे आपल्या आवडीप्रमाणे त्याचे सेट्स तयार करू शकता. नक्की करून बघा. हे पटकन होणारं आणि दिसायला तितकंच सुंदर आणि सोपं असणारं कोस्टर तुम्ही नक्की करा. आणि तुम्हाला काही शंका असतील तर त्या मला कमेंट्समध्ये विचारा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.